नमस्कार मित्रांनो, मी Santosh Walvante, नाशिकवरून समाधान खैरनार सर यांच्या टीममधून आलेलो आहे. प्रकाश पाटील सर आणि अनिता सुतार मॅडम यांच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी कांद्यासाठी भुवास्त्र आणि MI spray आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट दिलेले आहेत. ते आपले डिस्ट्रीब्युटर सुभाष जाधव सर हे इंडियन आर्मीमध्ये पूर्ण त्यांनी सेवा केलेली आहे आणि उरलेल्या वेळामध्ये ते आपली शेती करत आहे. तर त्यांच्या शेतामध्ये आपण जे काही प्रोडक्ट दिलेलं आहे इंडिया ॲग्रोचं, तर जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे त्यांना. त्यांच्या शेतामधले जे आपण कांदे बघूया मित्रांनो, जबरदस्त असा कांद्याचा रिझल्ट आलेला आहे. जवळपास एक एक कांदा हा अर्धा ते एक एक किलोपर्यंत हा कांदा आलेला आहे. हा रिझल्ट आपण बघू शकता मित्रांनो. त्यानंतर यावर्षी आपण या क्षेत्रामध्ये बघूया की सोयाबीनसाठी त्यांनी आपल्या इंडिया ॲग्रोचं भुवास्त्र सुपर हे प्रोडक्ट त्यांनी आता वापरायला सुरुवात केलेली आहे. तसंच MI spray हे देखील हे त्यांनी वापरायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर सर्व या भागातील शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट सर्वांनी वापरून याचा सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्यायला पाहिजे आणि जबरदस्त असा रिझल्ट आहे. तर सर, काय सांगाल की आपल्या शेतामधून जे काही रिझल्ट आलेला आहे, तर तुमच्या शब्दामधून नवीन शेतकऱ्यांना सांगा की कशा पद्धतीने हा रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट फार चांगला आलेला आहे. काय कांद्याची पण चांगली वाढ झालेली आहे. काय सर्व गोष्टी व्यवस्थित. लसूण पण चांगला आहे. लसूणचं पण लसूणसाठी मी वापरलं, ते पण चांगल्या प्रकारे झालेले आहे. काय पेरूच्या बागासाठी पण वापरलं, काय त्याच्यामुळे काहीच दिक्कत नाही. सर्व एकदम चांगलं प्रोडक्शन चांगलं झालेलं आहे.
बघा मित्रांनो, की आपण सर्वजण हा इंडिया ॲग्रोचा जो आहे, इंडिया ॲग्रोचा रिझल्ट आहे, तर सर्वांनी आपण लाईव्ह बघतो आहे. सर्वांनी हा इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून हा सर्वांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा रिझल्ट घेतला पाहिजे आणि आपलं उत्पन्न जे आहे ते 25% उत्पन्न वाढतं आणि जो खर्च आहे तो 25% कपात होतो. तर सर्वांनी हा इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून आपली शेती जी आहे ती रासायनिक युक्त आपण करूया. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.